जर मी तुम्हाला बोलेल की हे क्यूट दिसणारे पेंग्विन आपल्यासाठी खतरा असू शकतात, तर तुम्ही माझ्या बोलण्यावर विश्वास ठेवाल? पटकन तर नाहीच. तुम्ही बोलाल की काय मस्करी लावले यार. पण जेव्हा आम्हाला कळालं की पेंग्विन्स आपल्या पर्यावरणाला खरंच नुकसान पोचवत आहेत आणि ग्लोबल वॉर्मिंगसाठी ते सुद्धा जिम्मेदार आहेत, तेव्हा आम्ही सुद्धा घाबरून गेलो. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Yogdan foundationच्या आजच्या एपिसोडमध्ये, जिकडे आपण पेंग्विनच्या निगडीत प्रत्येक फॅक्ट तपासण्याचा प्रयत्न करू. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. पेंग्विन्स जे दिसायला खूप क्यूट असतात, ते बर्फाळ प्रदेशात आणि अंटार्क्टिकाच्या आसपासच्या भागामध्ये हे जास्त पाहिले जातात. तसेच पेंग्विन हे साऊथ आफ्रिका, चिली, पेरू आणि न्यूझीलंड या देशामध्ये सुद्धा पाहिले जातात. जिकडे हे पक्षी पाहिले जातात तेथील टेम्परेचर हे मायनस फोर्टी डिग्री सेल्सिअस एवढं असू शकतं. म्हणजेच आपल्याला कळालंच असेल की जिकडे हे पक्षी राहतात तिकडे एका माणसाचा पाच मिनिटांमध्ये बर्फ होऊ शकतो. लक्ष देणारी गोष्ट ही आहे की पेंग्विन्स हे इतर पक्ष्यांप्रमाणे हवेत नाही उडू शकत, पण ह्यांना पाण्याच्या आत स्विमिंग करण्यापासून कोणी रोखू शकत नाही. ते minus one point eight degree तापमान असलेल्या पाण्यात सुद्धा सहजतेने स्विम करू शकतात. अशा पाण्यामध्ये आपलं पोहणं तर दूरच, पण त्यामध्ये आपण उतरलो तरी आपले पाय फ्रीज होऊ शकतात. अजून एक खास गोष्ट ही आहे की पेंग्विन समुद्रात आठशे पन्नास फूट एवढं खोल जाऊ शकतात आणि आतापर्यंत समुद्रात सर्वात खोलपर्यंत जाणाऱ्या पेंग्विनचा रेकॉर्ड हा सतराशे पन्नास फूट एवढा आहे. इकडे आपण पाण्यात साधा पाय बुडू शकत नाही आणि हे पेंग्विन्स रेकॉर्डवर रेकॉर्ड बनवत चालले आहेत. तर आता तुम्हाला वाटत असेल की ह्यांना फक्त आणि फक्त समुद्रात राहायला आवडतं, पण हे पूर्णपणे खरं नाहीये. कारण जेवढी गरज त्यांना समुद्राची आहे तेवढीच गरज त्यांना जमिनीची सुद्धा आहे. ह्याचं एक कारण म्हणजेच अन्न. जर आपण पेंग्विनच्या खाण्याबद्दल बोलू तर ते जास्तीत जास्त सी फूडवर अवलंबून असतात, पण कधी कधी ते leopard seal, sea lion, shark आणि किलर व्हेलचा शिकार सुद्धा बनू शकतात. ह्याचमुळे पेंग्विन रात्रीच्या वेळी समुद्रात खोल पाण्यात उतरत नाहीत आणि पेंग्विन हे माणसाजवळ यायला सुद्धा घाबरत नाहीत, म्हणजेच ते आपल्याला स्वतःसाठी खतरा नाही मानत. तर जेव्हा वैज्ञानिक सॅटेलाइटच्या मदतीने पेंग्विनवर नजर ठेवत होते तेव्हा वैज्ञानिकांना क्युबरविलेच्या बेटावर काही विचित्र निशाण सापडले आणि त्यांना कळालं की हे विचित्र निशाण पेंग्विन पूप म्हणजेच पेंग्विनच्या मलाच्या निशाणाने बनले होते. सांगितलं जातं की पेंग्विनची पाचन क्रिया ही खूप जगावेगळी असते आणि ते थोड्या थोड्या वेळामध्ये त्यांचं मल बाहेर काढत असतात. अंडी देण्याच्या वेळी जास्तीत जास्त पेंग्विन हे जमिनीवर येतात, तेव्हा ते निशाण बघून लगेच कळून जातं की त्यांचं घरटं कुठे बनलं आहे.
वैज्ञानिक सॅटेलाइटच्या मदतीने त्यांच्या भरणपोषणाची आणि त्यांच्या लहान लहान पिल्ल्यांची माहिती गोळा करत असते. पण एक गोष्ट निश्चित आहे, जिकडे पेंग्विन असतील त्याच जागी ते आपलं मलमूत्र करतात आणि त्या आयलंडमध्ये जिकडे जिकडे जातील तिकडे ती जागा पूर्णपणे खराब करून टाकतात. त्यांच्या वेस्ट मटेरियलपासून एवढं काही प्रॉब्लेम नाहीये, पण लक्ष वेधून घेणारी गोष्ट म्हणजे ही आहे की त्यांच्या वेस्टपासून ग्लोबल वॉर्मिंगचा धोका निर्माण होतो. कारण पेंग्विन नायट्रोजनयुक्त गोष्टी खातात, म्हणजेच मासे, झिंगे आणि ह्या प्रकारचा आणखी समुद्री शिकार ते खातात आणि हे खाल्ल्यामुळे पेंग्विन नायट्रस ऑक्साईड गॅस निर्माण करतात, जे आपल्या निसर्गासाठी खूप जास्त धोकादायक आहे. आणि या गॅसमुळे अंटार्क्टिकाच्या परिसरामध्ये ग्लोबल वॉर्मिंगचा धोका बनत चालला आहे. विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की पेंग्विनच्या पूपमधून निघणारी गॅस ही कार्बन डायऑक्साईडच्या तुलनेत तीनशे पटीने जास्त धोकादायक आहे आणि हे पक्षी न थांबता अंटार्क्टिकामध्ये ही गॅस पसरवत चालले आहेत, ज्यामुळे अंटार्क्टिकामध्ये ग्लोबल वॉर्मिंगचा खतरा हा सर्वात आधी पाहिला जाऊ शकतो. एक अंदाजा असा सुद्धा लावला आहे की जर जगातील सर्व हिमबर्फ विरघळून गेले तर सागराची पातळी ही दोनशे तेरा फूट एवढी पोहोचून जाईल, म्हणजेच आपली पृथ्वी पूर्ण पाणी पाणी होऊन जाईल आणि मग समुद्रालगतचे सर्व शहर पाण्यात डुबून जातील आणि आपल्या देशांमधील सर्व कोस्टल एरिया सुद्धा डुबून जातील. तर आता तुम्हाला आमची गोष्ट कळाली असेल की पेंग्विन एवढे घातक का आहेत. आता आपण पेंग्विन्सच्या जरा मोठ्या आणि लहान प्रजातीबद्दल थोडं जाणून घेऊ. एम्परर पेंग्विन हे लार्जेस्ट पेंग्विन प्रजातीमधले एक आहेत आणि हे पेंग्विन एक दशांश सात मीटर एवढे वाढू शकतात आणि ह्यांचं वजन लगभग तेवीस ते छत्तीस किलो एवढं असू शकतं. प्रजनन करण्याच्या वेळी हे पेंग्विन्स आपल्या साथीदाराला शोधण्यासाठी मधुर गाणं गातात. हे पक्षी आपलं प्रजनन जास्तीत जास्त थंड वातावरणामध्येच करतात. त्यानंतर मादा पेंग्विन अंडी देते आणि ते अंड नर पेंग्विनकडे सोपवते आणि नंतर नर त्या अंड्याला आपल्या पंखाखाली जपून ठेवतो, जेणेकरून त्या अंड्याला ऊब मिळेल. एक नर पेंग्विन सतत शेहेचाळीस दिवस अंड्यांची काळजी घेत असतो. खास गोष्ट ही आहे की जर पेंग्विनचं पिल्लू मरून जाईल किंवा ते वाट भटकून दूर जाईल तर दुसरे त्या अनाथ पेंग्विनला अडॉप्ट करतात आणि त्याची काळजी घेतात. लहान पेंग्विन्स जेव्हा मोठे होतात तेव्हा त्यांना त्यांचा कळप भेटतो. त्यांना क्रेंचेस सुद्धा बोललं जातं आणि ह्याच वेळी लहान पेंग्विन्स आपल्या आई वडिलांची साथ सोडतात आणि मग ते समुद्रामध्ये आपली पहिली उडी मारतात. ही सर्व प्रक्रिया डिसेंबर आणि जानेवारीच्या महिन्याच्या आसपास होते. फक्त वीस वर्ष जगणारे हे एम्परर पेंग्विन आपल्या लहान मुलांना आपल्या पायांच्या ठिकाणी ठेवतात. आशा करतो की तुम्हाला पेंग्विन्सच्या निगडीत असलेला हा व्हिडिओ खूप आवडला असेल. तर जाता जाता आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा की तुम्हाला पेंग्विनची कोणती प्रजाती आवडली आणि अशाच प्रकारचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बघण्यासाठी Yogdan foundation या youtube चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा.